श्री स्वामी समर्थ. अखंड सौभाग्यासाठी, सुखसमृद्धीसाठी आणि आपल्या घराच्या कल्याणासाठी गौरी आवाहन केले जाते, गौरी पूजन केले जाते. गौरीचा हा सण तीन दिवसांचा असतो. भाद्रपद महिन्यामध्ये गणपती बाप्पांचे आगमन होते आणि यानंतर येतात त्या म्हणजे गौराई. गौरी आवाहन हे अनुराधा नक्षत्रावर केले जाते. त्याच्या दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्र येते आणि ज्येष्ठा नक्षत्रावरती गौरी पूजन केले जाते, म्हणूनच याला ज्येष्ठा गौरी पूजन म्हणतात. आणि तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरी विसर्जन केले जाते. असा हा तीन दिवसांचा गौरीचा सण असतो. गौरी पूजनाला या तीन दिवसांमध्ये अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी गौरी पूजन केले जाते, महानैवेद्य दाखवला जातो, गौरींची सोळा दिव्यांनी आरती केली जाते. त्याचप्रमाणे महिलांना घरी बोलावून हळदी कुंकू केले जाते. परंतु गौरी पूजन करताना आपल्याला काही चुका या अजिबात करायच्या नाहीत. जर आपण काही नियम पाळले नाहीत आणि काही चुका केल्या तर मात्र आपण कितीही मोठे गौरी पूजन केले, त्याचप्रमाणे आपल्या गौराईंना कितीही मोठा महानैवेद्य दाखवला तरीसुद्धा आपल्याला त्याचे फळ प्राप्त होणार नाही. म्हणूनच काही चुका करणे हे आपल्याला कटाक्षाने टाळायचे आहे. कोणत्या चुका आपण गौरी पूजनामध्ये अजिबात करू नयेत याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपण गौरीचे जेव्हा पूजन करतो त्यावेळेला चुकूनही आपले तोंड दक्षिणेला नसावे किंवा आपण गौरी आवाहन करतो, गौरी बसवतो तर या दिवशी दक्षिण दिशेला तोंड करून गौराई ज्या आहेत तर त्या अजिबात बसवायच्या नाहीत. त्यामुळे गौरी पूजना दिवशी कोणताही विधी हा दक्षिणेला तोंड करून आपल्याला करायचा नाही. ज्येष्ठा गौरीची पूजा करताना आपल्याला ती मनोभावे आणि श्रद्धा ठेवून करायची आहे. मनामध्ये कोणतीही शंका नसावी, कोणतीही नकारात्मकता नसावी. ज्या वेळेला आपले मन सकारात्मक असते त्याच वेळेला आपण जी काही पूजा करतो त्याचे फळ आपल्याला प्राप्त होत असते. तसेच गौरी पूजन करण्या अगोदर आपल्याला स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये. बसायला आपल्याला आसन घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे पूजा करण्या अगोदर दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतरच पूजेला सुरुवात करायची आहे. गौरीसमोर आपण जो दिवा लावतो किंवा समई लावतो यामध्ये ज्या आपण वाती घालतो तर त्या विषम संख्येमध्ये असाव्यात. म्हणजे एक वात, तीन, पाच, सात अशा वाती आपल्याला त्या दिव्यामध्ये घालायच्या आहेत. दिवा हा खंडित झालेला नसावा किंवा तुटलेला दिवा नसावा. गळणारी समई आपल्याला या पूजेमध्ये वापरायची नाही. कोणत्याही तुटक्या फुटक्या वस्तू, सुकलेली फुले पूजेमध्ये वापरायची नाहीत. त्याचप्रमाणे खराब झालेली फळेसुद्धा या पूजेमध्ये वापरायची नाहीत. तसेच जेव्हा आपण दिवा ठेवतो, निरंजन ठेवतो, तर त्यावेळेला त्याखाली आपल्याला आसन द्यायचं आहे. एखाद्या प्लेटमध्ये आपण तो दिवा ठेवू शकतो किंवा थोडेसे तांदूळ फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावरती आपण हा दिवा ठेवू शकतो, परंतु डायरेक्ट जमिनीवरती दिवा हा कधीही ठेवायचा नाही. तसेच आपण जेव्हा गौराईंना म्हणजेच महालक्ष्मींना नमस्कार करतो तर त्यावेळेला मनोभावे आणि दोन्ही हातांनी आपल्याला नमस्कार करायचा आहे. एका हाताने आपल्याला नमस्कार हा चुकूनही करायचा नाही. गौराईसमोर पाय पसरून बसायचं नाही. तसेच गौरीचे जेव्हा आपण पूजन करतो त्यावेळेला आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही, तर मनोभावे पूजन करायचं आहे किंवा गौराईसमोर इतरांशी बोलणेसुद्धा आपल्याला टाळायचे आहे. जेव्हा आपण गौराईसमोर इतरांशी गप्पा मारतो त्यावेळेला महालक्ष्मींचा अपमान होत असतो, म्हणून आपल्याला कोणाशीही अजिबात बोलायचं नाही. गौराईसमोर जेव्हा जेव्हा आपण जाणार आहोत नैवेद्य दाखवण्यासाठी किंवा आरती करण्यासाठी किंवा गौरीपूजन करण्यासाठी, तर त्यावेळेला इतरांशी आपल्याला अजिबात वायफळ बडबड जी आहे तर ती करायची नाही. गौराईंना आपण जी फुले अर्पण करतो तर त्यामध्ये शिळी फुले अजिबात वापरायची नाहीत. तसेच आदल्या दिवशी जी फुले आपण अर्पण केलेली असतात, म्हणजे जेव्हा आपण गौरी आवाहन करतो त्या दिवशी आपण जी फुले अर्पण केलेली आहेत तर ती दुसऱ्या दिवशी आपल्याला काढून टाकायची आहेत, तशीच ठेवायची नाहीत. तसेच देवीचे जे आसन आहे तर ते आपल्या आसनापेक्षा उंचीवरती असावे. आपण जो गौराईंना म्हणजे महालक्ष्मींना नैवेद्य दाखवतो तर तो उजव्या हाताला आणि आपल्या डाव्या हाताला तर असा ठेवायचा आहे, म्हणजे देवीच्या उजव्या हाताला आणि आपल्या डाव्या हाताला येईल अशा प्रकारे हा नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्य ठेवण्या अगोदर त्याखाली आपल्याला पाण्याने चौकोन जो आहे तर तो अवश्य काढायचा आहे. तसेच गौराईंना ओवाळताना आपल्या उजव्या हाताने ओवाळायचा आहे. गौराईंना आपण जी साडी नेसवतो तर त्यामध्ये काळ्या रंगाची साडी चुकूनही नसावी. या व्यतिरिक्त लाल रंग, हिरवा रंग, पिवळा रंग, जांभळा रंग, केशरी रंग, निळा रंग तर अशा रंगांची निवड आपण करू शकतो. तर आपल्याला चुकूनही काळे वस्त्र जे आहेत तर ते आपण स्वतःही परिधान करायचे नाहीत आणि गौराईंना सुद्धा काळ्या रंगाची साडी जी आहे तर ती नसावी. गौराईंची जी आपण ओटी भरणार आहोत यामध्ये सुद्धा काळ्या रंगाची साडी, काळ्या रंगाचा ब्लाऊज पीस हा असू नये. तसेच आपल्याला या दिवशी मांसाहार अजिबात करायचा नाही, मांसाहाराला स्पर्शसुद्धा करायचा नाही. जो काही आपण नैवेद्य बनवतो तर यामध्ये सुद्धा कांदा लसणाचा वापर हा वर्ज्य करायचा आहे, कारण कोणत्याही धार्मिक विधीसाठी आपण जेव्हा नैवेद्य बनवतो तर यामध्ये कांदा लसणाचा वापर जो आहे तर तो करू नये असे सांगितलेले आहे. त्यामुळे नैवेद्यामध्ये कांदा लसणाचा वापर करायचा नाही. आपणही कांदा लसूण खाणे या दिवशी वर्ज्य करायचे आहे. तसेच जे काही आपण मंत्र म्हणणार आहोत, स्तोत्र म्हणणार आहोत किंवा गौरीची आरती करणार आहोत तर ते आपल्याला मोठ्याने म्हणायचं आहे.
या दिवशी कोणाचाही अपमान करायचा नाही, कोणालाही दुखवायचं नाही. तसेच केस कापणे, नखे कापणे हे सुद्धा टाळायचं आहे. गौरीजवळ आपण जो नैवेद्य ठेवतो तर तो नैवेद्य थोडा वेळ आपल्याला ठेवायचा आहे आणि यानंतर आपल्याला तो उचलायचा आहे, तसाच ठेवायचा नाही. बऱ्याच वेळेला आपण तो नैवेद्य तसाच ठेवतो आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी तो जो नैवेद्य आहे तर तो आपण टाकून देतो, निर्माल्यामध्ये विसर्जित करतो. परंतु असं न करता गौराईंना आपण जो नैवेद्य ठेवतो थोडा वेळ ठेवायचा, पुन्हा काढून घ्यायचा आणि तो आपण खाऊ शकतो. ज्याप्रमाणे आपल्या घरी एखादं पाहुणं येतं तर त्यावेळेला आपण त्याला जेवायला देतो आणि पुन्हा आपण ते ताट उचलतो, त्याच प्रकारे आपल्याला गौराईंच्या समोरसुद्धा नैवेद्य ठेवायचा आहे आणि थोड्या वेळाने उचलायचा आहे. कारण गौराई ज्या आहेत तर त्यासुद्धा माहेरवाशीण असतात. गौराईंजवळ चुकूनही चामड्याच्या वस्तू ठेवू नयेत आणि आपण स्वतःसुद्धा या तीन दिवसांमध्ये चामड्याच्या वस्तू परिधान करू नयेत. त्याचप्रमाणे ज्या दिवशी आपण गौरी पूजन करतो त्या दिवशी चुकूनही कोणालाही पैसे देऊ नयेत किंवा आपले सोन्याचे दागिने देऊ नयेत. ज्या काही लक्ष्मीकारक वस्तू आहेत, आपल्या घरातील लवंग, वेलची, हळद या वस्तू इतरांना देऊ नयेत, कारण मग यामुळे त्या गौराईंचा अपमान होतो, माता लक्ष्मीचा अपमान होतो. तसेच आपल्या घरातील मीठ, दही तर हे सुद्धा गौरी पूजन दिवशी इतरांना चुकूनही देऊ नयेत. तर अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत तर या आपल्याला या दिवशी पाळायच्या आहेत. अन्यथा आपण कितीही मोठे गौरीपूजन केले आणि जर या चुका आपण करत असू तर मात्र आपल्याला त्याचे फळ जे आहे तर ते मिळत नाही. गौरीपूजना दिवशी दोन सुवासिनींना का होईना घरी बोलावून आपल्याला हळदी कुंकू द्यायचं आहे. आपल्याला जर सोळा जणींना बोलावणे शक्य झाले तर अवश्य सोळा जणींना बोलावावे, परंतु किमान दोन सौभाग्यवतींना घरी बोलावून त्यांचा मानपान करायचा आहे. त्यांची ओटीसुद्धा आपण भरू शकतो. जरी आपल्याला साडीने ओटी भरणे शक्य झाले नाही तरी ब्लाऊज पिसाने म्हणजे खणा नारळाने आपण ओटी भरू शकतो आणि जर साडीने ओटी भरणे शक्य असेल तर आपण साडीने सुद्धा ओटी भरू शकतो. आणि या सौभाग्यवतींना आवर्जून सौभाग्यवान द्यायचं आहे. हिरव्या बांगड्या आपण देऊ शकतो किंवा हळदी कुंकवाचा करंडा देऊ शकतो किंवा टिकलीचं पॉकेट देऊ शकतो, पंजन देऊ शकतो. असं जे सौभाग्यवान आहे, सोळा शृंगाराचं जे साहित्य आहे त्यापैकी कोणतंही एक सौभाग्यवान आपण किमान दोन सौभाग्यवतींना या दिवशी द्यायचं आहे. यामुळे सुद्धा आपल्याला महालक्ष्मींचा आशीर्वाद जो आहे तर तो प्राप्त होणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या दारामध्ये जर या दिवशी अचानक एखादी सुवासिनी स्त्री आली तर तिला तसंच रिकाम्या हाती परत पाठवायचं नाही. जणू काही साक्षात गौराई आपल्या दारात आलेल्या आहेत, त्यामुळे त्यांचासुद्धा आपल्याला मानपान करायचा आहे. त्या स्त्रीला आपल्याला घरामध्ये बोलवायचं आहे, तिला काही ना काहीतरी गोडाचं खायला द्यायचं आहे, तिला हळदी कुंकू लावायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या दिवशी कोणत्याही महिलांचा अपमान करायचा नाही. हे सर्व नियम पाळून आपल्याला हे गौरी पूजन जे आहे तर ते साजरे करायचे आहे.